पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
सत्ताधारी भाजपमधील अंतर्गत संघर्ष टोकाला गेला असून भाजपच्या एका महिला पदाधिकाऱ्याला भारतीय जनता युवा मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षाच्या नावाने टोळक्याने जीवे मारण्याची धमकी दिल्याची संतापजनक घटना चिंचवड येथे घडली आहे. या प्रकरणी भाजयुमोचे प्रदेशाध्यक्ष अनुप मोरे यांच्यासह 8 जणांविरुद्ध चिंचवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 36 वर्षीय पीडित महिला ही भाजपमध्ये संघटनात्मक पदावर कार्यरत आहे. 26 ऑक्टोबर रोजी त्यांनी चिंचवड पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार नोंदवली. तक्रारीनुसार अनुप मोरे, वयवर्ष 43, राहणार निगडी प्राधिकरण, अनिता तिपोले, इकविरा खान, प्रवीण यादव, आशिष राऊत तसेच गौरव गोळे, सागर घोरपडे आणि जयेश मोरे अशी आरोपींची नावे आहेत. 26 ऑक्टोबर रोजी दुपारच्या सुमारास पीडित महिला ओळखीच्या व्यक्तीला भेटण्यासाठी चिंचवड येथे गेली असता काही संशयितांनी तिला अडवले. आमचा दादा अनुप मोरे इथे असताना तू इथे का आलीस? तुला जिवंत ठेवणार नाही, तुला गाडीखाली घालून संपवू, तसेच अनुप मोरेने तुला संपवायला सांगितले आहे, तुला बदनाम करून जगणे अवघड करू, अशा धमक्या त्या टोळक्याने दिल्या, असे तक्रारदार महिलेच्या फिर्यादीत नमूद केले आहे. या धमकीने घाबरलेली पीडित महिला परत बंगल्यात गेल्या असता नंतर काही महिला आणि तरुणांनी तिच्या गाडीला घेराव घातला. नंतर त्या पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यासाठी गेली असता अनिता तिपोले आणि इकविरा खान यांनी पोलीस ठाण्याच्या परिसरातच तिच्याशी वाद घालून मारहाण आणि शिवीगाळ केली, असा आरोप करण्यात आला आहे. तक्रार दाखल केल्यानंतर पीडित महिला पोलीस ठाण्याबाहेर पडताच सुमारे 100 जणांच्या गर्दीने तुला पुन्हा ठार करू अशी धमकी दिली. पोलीस उपनिरीक्षक सुजाता पाटील या घटनेचा अधिक तपास करीत असून दरम्यान पीडित महिलेच्या जबाबात 8 जणांची नावे नमूद केली असताना सुरुवातीला अनुप मोरे यांचं नाव गुन्ह्यातून वगळण्यात आले होते. मात्र फिर्यादींनी यावर आक्षेप घेतल्यानंतर पोलिसांनी अनुप मोरे यांचे नाव आरोपीमध्ये समाविष्ट केल्याची माहिती मिळाली. या त्रुटीबाबत पोलिसांनी नाव अनावधाने राहून गेले असे स्पष्टीकरण दिले आहे. सध्या या प्रकरणामुळे भाजपमध्ये मोठी खळबळ उडाली असून अंतर्गत गटबाजी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.